जय येडामाय. नमस्कार मित्रांनो, मी येडामाय भक्त गणेश आणि तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे, खास चैत्र पौर्णिमेसाठी, येडेश्वरीच्या यात्रेसाठी. आणि मित्रांनो, या चार चुका तुम्ही करू नका, जेणेकरून त्याचा त्रास आपल्याला नाही तर आपल्या येडामायला होईल. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओ स्टार्ट करू. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पहिली चुकी म्हणजे आईसाहेबांच्या दरबारासमोर नारळ फोडू नका. माझं असं म्हणणं नाही की नारळ फोडूच नका, ती योग्य जागा पाहून तिथं नारळ फोडा, जेणेकरून त्या भक्तांच्या पायामध्ये त्या नारळाचे टलपरे शिरणार नाहीत, याची सर्वांनी दक्षता घ्यायची आहे. आणि दुसरी चुकी म्हणजे आईसाहेबांच्या पायऱ्यांना हळद लावायची नाही, जेणेकरून भाविक भक्त त्या पायरीवर घसरून पडू नाही, याची सर्वांनी दक्षता घ्यायची आहे. आणि तिसरी चुकी म्हणजे जर आपण भाग्यवान असाल आणि येडेश्वरीची परडी तुमच्या हातावर असेल तर त्या आईसाहेबांच्या परडीचा थोडा मान राखा. त्या आईसाहेबांच्या परडीला कुठेही फेकून देऊ नका. ती येडामाईनं तुम्हाला पोट भरण्यासाठी दिली आहे. त्या परडीचं अगदी सोन्यासारखा सांभाळ करा. आणि जर तुम्ही येडामाईची परडी फेकून देत असाल तर तुम्हाला त्याची शिक्षा ती येडामाई देणार, एवढं सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे. आणि मित्रांनो, जर मी काही चुकीचं बोललो असलो तर येडामाई भक्त म्हणून मला क्षमा करा आणि या येडामाईच्या यात्रेच्या तयारीला लागा. येडामाईची यात्रा जवळ आली आहे आणि आईसाहेबांच्या यात्रेमध्ये पैसे हे जास्त प्रमाणात आणू नका, कारण की इथं काही भक्त चोरीच्या उद्देशाने येतात. सर्वांनी आपली काळजी घ्यायची आहे. आणि जर तुम्हाला कुणावर डाऊट असेल तर तुम्ही पोलिसांशी संवाद साधू शकता. आणि मित्रांनो, मी मागल्या वेळेस आईच्या यात्रेमध्ये गेलो होतो आणि 6 दिवस या येडामाईच्या यात्रेमध्ये मुक्कामी राहिलो. या आईच्या यात्रेचा अनुभव घेतला. या आईच्या हलकीचा आवाज कानावर येता माझं हुर्द भरून येत होतं, माझ्या अंगावर काटा फुटत होता. आणि जेव्हा माझी येडामाय डोंगर सोडून बाहेर येते तेव्हा माझे डोळे भरून आले. आणि अचानक या पालखीच्या मागं चालता चालता अचानक माझी आई अमराईमध्ये कशी गेली हे सकट मला कळालं नाही. अगदी सुसाट वाऱ्यावाने पालखी चुन्याच्या रानामध्ये जाते आणि हे दृश्य मी माझ्या डोळ्याने पाहिलं. आणि मित्रांनो, जेव्हा मी 5 खडे चुन्याचे या पालखीवर फेकले तेव्हा माझ्या संसारामध्ये आनंद झाला. या येडामाईनं माझ्या सर्व इडापिडा दूर केल्या आणि माझ्या जीवनामध्ये आनंदही आनंद दिला. या आईचे खूप उपकार आहेत माझ्यावर.